श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने यंदा 133व्या वर्षी साजरा होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त केरळच्या प्रसिद्ध श्री पद्मनाभस्वामी मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने वासापूजनाने सजावटीच्या कामाचा विधिवत श्री गणेशा करण्यात आलाय. या सजावटीमध्ये तब्बल 30 भव्य खांब आणि सुमारे 500 देवी देवतांच्या ऋषी मुनींच्या मूर्ती असणार असून कला दिग्दर्शक म्हणून विनायक रासकर तर मंडप व्यवस्थेसाठी काळे मांडववाले यांचं योगदान राहणार आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा यंदाचा गणेशोत्सवाचा मंडपाचा शुभारंभ वासापूजन आज विधिवत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यावर्षी पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती आपण देखाव्याच्या स्वरूपामध्ये तयार करत आहोत. त्याचं कार्य देखील हे सुरू झालेलं आहे आणि आज प्रत्यक्ष मंडपाच्या उभारणीचं काम हे आजपासून सुरू होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी गणेशोत्सवाचा आरंभ आहे आणि त्याच्या अगोदर जवळजवळ 45 दिवस ही सजावट जे करतात त्यांना वेळ लागतो आणि त्याच्या अगोदर मंडपाचं काम करणं हे अपरिहार्य आहे. या ठिकाणी वाहतुकीचा कुठलाही खोळंबा न होता आणि विसर्जन मिरवणूक देखील मंडप तसाच राहून कशी जाईल याचं नियोजन यावर्षी अतिशय चोख पद्धतीने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.